नमस्कार मंडळी, आता आम्ही पातळ पोह्यांचा चिवडा करतोय. त्यासाठी आम्ही अगोदर तयारी करून घेतलेले हे हे शेंगदाणे आहेत, हे चना चणे चणा डाळ आहे ती तळून ठेवलेली आहे, कढीपत्ता आहे, मिरची आहे आणि आम्ही ह्या वाटीमध्ये
चणा डाळ, लाल मसाला, हळद,
हळद हळद लाल मसाला, मीठ, जिरा पावडर, धना पावडर, नंतर गरम मसाला याचं सगळं मिक्सर करून ठेवलं म्हणजे पटकन आपल्याला टाकता येईल ना.
जिरं पावडर, धणा पावडर, हळ
आता आम्ही कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता मी मोहरी टाकते. आता मोहरी तडतडत आहे. मोहरी तडतडल्यानंतर मी मिरची टाकते.
जिरं नको.
हा, एक चमचा जिरे टाकते आणि हा ठेचलेला मी लसूण ह्याच्यामध्ये टाकते. आपण जरा तांबूस होईपर्यंत हलवायचा. बघा तांबूस होत आलेला आहे, कारण ह्याला जरा वेळ लागतो ना, कच्चा असतो ना लसूण. लसूण तांबूस झाल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते.
होय.
बारीक, हा बारीक गॅसवर होत आहे ना.
बस झाला आता, टाका पटकन कढीपत्ता.
हम्म आता मी कढीपत्ता
बाय. चेहरा घे.
बाजूला घेऊन मी हिंग टाकते. हा म्हणजे चिवड्याला छान स्वाद येतो ना. कढीपत्ता पण चांगला खरपूस होईपर्यंत त्यात तळून घ्यायचा. कुरकुरीत झाल्यानंतर आम्ही शेंगदाणे आणि डाळवे आहेत ना, हे तळून ठेवलेले अगोदरच आहेत, हे याच्यामध्ये टाकते आहे. खुसखुशीत होईपर्यंत जरा हलवायचं. त्याच्यातला पण ओलसरपणा जायला पाहिजे ना. आणि नंतर मग आपण सगळे ठेवलेले हे धनापूड, जिरापूड, नंतर हळद, गरम मसाला याचं एकत्र सगळं केलेलं आहे ना, ते ह्याच्यामध्ये मी टाकते चिवड्यामध्ये. पण जरा हलवायचं छानपैकी. हलवल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये पातळ पोहे जरा भाजून ठेवलेत ना, ते टाकूया. आता ह्याच्यामध्ये मी पातळ पोहे टाकते. ते पण हळूहळू टाकायचं, म्हणजे हलवत हलवत.